नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. आजच्या आपण या लेक्चरमध्ये बघतोय फायनान्शियल अकाउंटिंग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत B.Com part 1चे सेमिस्टर फर्स्टचा जो काही सिलेबस आहे तो आपण बघतोय. यामध्ये बघा, युनिट क्रमांक 1मध्ये history of book keeping and accountancy म्हणजे पुस्तपालन व लेखाक्रमाचा इतिहास. युनिट क्रमांक 2मध्ये जर्नल एंट्रीज म्हणजे रोजखिर्द. युनिट क्रमांक 3मध्ये दिलेले सबसिडायरी बुक्स म्हणजे सहाय्यक पुस्तके आणि युनिट क्रमांक 4 final accounts of proprietor concern म्हणजेच एकल व्यापाऱ्याचे अंतिम खाते. हा जो अभ्यासक्रम आहे NEPचा या ठिकाणी मागच्या बॅचपासून सुरू झालेला आहे आणि या 4 युनिटवरती 30 मार्काचा विद्यापीठाचा जो काही पेपर आहे विद्यापीठीय लेवलवरचा, तो 30 मार्काचा पेपरवरचा हा अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर व्यवस्थित अभ्यासक्रम समजून घ्या, याच्यामधले महत्त्वाचे पॉईंट लिहून घ्या आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करा. आणि हो, जाता जाताना जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.